बनावट कागदपत्रे दाखवून नोकरी मिळवल्याबद्दल तक्रार अर्जावर नील रिपोर्ट देण्यासाठी पाच लाख रुपयांची लाच मागण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी लोणीकंद पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन थोरबोले यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत एका बत्तीस वर्षाच्या तरुणाने तक्रार दिली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार बनावट कागदपत्रांद्वारे नोकरी मिळवल्याबद्दल तक्रार करणारा अर्ज लोणीकंद पोलीस ठाण्यात दाखल होता. त्याचा तपास वाघोली पोलीस चौकीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन थोरबोले यांच्याकडे होता. या तक्रार अर्जावर नील रिपोर्ट देण्यासाठी व त्यामध्ये तक्रारदार यांना भविष्यात त्रास न होण्यासाठी चेतन थोरबोले याने पाच लाख रुपयांची लाच मागितली. अगोदरच या तक्रार अर्जामुळे नोकरी गेली असताना आणखी पाच लाख रुपयांची लाच मागत असल्याने त्यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने या तक्रारीची एक, चार, अकरा व चोवीस जुलै रोजी पडताळणी केली. या पडताळणीवेळी थोरबोले याने तडजोडीअंती एक लाख रुपयांची लाचेची मागणी केली, परंतु त्यानंतर सापळा कारवाई होऊ शकली नाही. मात्र लाचेची मागणी करण्यात आल्याचे निष्पन्न झाल्याने अखेर बुधवारी लोणीकंद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस उपअधीक्षक माधुरी भोसले पुढील तपास करीत आहेत.